अगोदर ह्याला मार्केट शोधलं, बरोबर आहे तुम्ही बोलताय ते खरं आहे. ह्याला थोडं मार्केट जास्त माल याचा चालत नाही मार्केटमध्ये. त्यामुळे मार्केट अगोदर बघितलं थोडं, मुंबई पुण्याच्या ठिकाणी मॉलमध्ये वगैरे कॉन्टॅक्ट केला आणि मग मार्केट आधी शोधलं आणि मग नंतर लागवड केली आपण.
बर, मग हे लोकलला चालतंय का बाहेर?
नाही नाही, लोकलला अजिबात हे चालत नाही. फक्त मोठ्या मेट्रो सिटी आपल्या पुणे, मुंबई आणि हैदराबाद अशा मोठ्या मोठ्या ठिकाणी चालते, बेंगलोर सारख्या. मार्केटिंग आता मी हा माझा माल APMC वाशीला एक जातो, हैदराबाद मार्केटला जातो, बेंगलोरला जातो, कलकत्ता आणि दिल्लीला पण जातो. आणि हे असं मी मार्केटला पाठवतो. आणि एक हैदराबादचे एक दोन मॉल आहेत, पुण्याचा एक मॉल आणि मुंबईचा एक दोन मॉल आहेत. त्या मॉलला पण मी देतो, पण मॉलला थोडी क्वांटिटी लागते, एक 5 बॉक्स, 10 बॉक्स, एक 30 किलोचे बॉक्स असतात, तेवढे जाते. बाकीचा माल आपण मार्केटमध्ये.
मार्केटमध्ये. आता पॅकिंग किती किलोची तुम्ही करून देता?
30 किलोचं पॅकिंग होतं आपलं.
30 किलो.